नमस्कार. आज अ, नांदणी ते जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे मूकमोर्चा आता अ, सांगली नाक्यावर आलेला आहे. तर अ, आता आपले सगळे कार्यकर्ते आलेले आहेत इथं हरोली, कोरोची आणि मौजे डिग्रज. तर अ, असा विषय आहे की आपला हत्ती घेऊन गेलेले आहेत ते आणि आता सुरुवात आहे, सुरुवात झालेली आहे. आता सुरुवात आहे आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही जात आहे. मूक मोर्चा हजारोच्या संख्येने इथं लोक सामील झालेले आहेत. आपली माधुरी हत्ती परत आलीच पाहिजे यासाठी हा मूक मोर्चा आहे.